आरोग्यविषयक मार्गदर्शन व महिलांसाठीच्या शासकीय योजनांचा मार्गदर्शन मेळावा. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. ट्रायबल मेन्सा नर्चरिंग प्रोग्रामतर्फे नांदेड जिल्ह्यातील महिलांसाठी दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी आरोग्यविषयक मार्गदर्शन व महिलांसाठीच्या शासकीय योजनांचा मार्गदर्शन मेळावा होणार आहे. नांदेड जिल्ह्यातील महिलांनी जास्तीत जास्त कार्यक्रमात सहभाग घेऊन शासकीय योजनांचा मार्गदर्शन व आरोग्य तपासणीचा लाभ घ्यावा व मेळाव्यांचे मार्गदर्शक प्रमुख अतिथी तेजश्री प्रधान, सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री, मार्गदर्शक डॉक्टर प्रशाली किनगावकर, एम डी स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र, एम एस समुपदेशन व मानसोपचार, संजीवन हॉस्पिटल नांदेड. निमंत्रक अंबरीश कुलकर्णी, खजिनदार, ट्रायबल मेन्सा नर्चरिंग प्रोग्राम. प्रमुख उपस्थिती माननीय श्री बालाजीराव पाटील खातगावकर, खाजगी सचिव, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य राहणार आहे. दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता, स्थळ सविता मंगल कार्यालय, जामशिरूळ रोड, बुद्रुक, नांदेड. कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या महिलांची मोफत आरोग्य तपासणी होईल. अधिक माहितीसाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चोवीस झिरो सात झिरो सात. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.